वाईनशॉप समोर तळीरामाचा राडा. आजकाल किरकोळ कारणाचा वाद कुठपर्यंत जाईल सांगता येत नाही. कारण किरकोळ कारणावरून आता टोकाची हिंसा पेटताना दिसून येत आहे. असंच एक उदाहरण सातपूर अशोकनगर येथील नाशिक ब्रँडी वाईन शॉपच्या समोर घडलं आहे. किरकोळ अशोकनगर येथील नाशिक ब्रँडी वाईन शॉपच्या समोर किरकोळ कारणावरून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून अशा वाद करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. गेल्या काही दिवसात अशा घटना या परिसरात वाढल्या आहेत. या घटनेचे सीसीटीव्ही बारकाईने पाहिलं तर सुरुवातीला काहीतरी वाद झाल्याचं दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. आजूबाजूचा जमाव एका तरुणावर तुटून पडताना दिसून येत आहे. मारत ढकलत या तरुणाला बाजूला घेऊन सावरासावर करताना एक युवक दिसत आहे. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी वाईनशॉप बाहेर वाहने लावण्यासाठी पुरेशी जागा होत नसल्याने त्याचा फटका थेट नागरिकांना होत असल्याचं दिसत आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे.